तर हे बघा मित्रांनो, आपण आता इथं पोहोचलेलो आहेत सोनेली Buddha vihar च्या इथं. तर एवढी भारी प्लेस आहे ना, हे बघा तुम्हाला दाखवतो. तेव्हा किती मस्त भगवान गौतम बुद्धांची सर्वात मोठी मूर्ती इथं ठेवलेली आहे आणि एकदम मस्त वाटते इथं आल्यावर. So hey guys, welcome back to the Rohit Salve Vlogs YouTube channel. तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या Youtube चॅनलवरती. तर हे बघा, सकाळचे 11:30 वाजलेले आहेत आणि आपण आज ही ॲक्टिवा घेऊन चाललेलो आहे आपल्यासोबत राईडवरती. म्हणजे छोटंसं बदलापूरमध्ये एक आहे मस्त एक प्लेस सुंदर अशी, ते आपण एक्सप्लोअर करायला जाणार आहे तिकडं. तर आता गाडीमधलं पूर्ण पेट्रोल संपलेलं आहे. तर आता टोचन मारायसाठी एका फ्रेंडला बोलू आपण, तर पेट्रोल पंपपर्यंत जाऊ टोचन मारायला, त्याच्या पुढे भेटू तुम्हाला. तर हे बघा, आता आपण बिल्डिंगमधनं निघालेलो आहे. याच्या त्याच्या भरोश्यावर राहून काहीच होत नसतं. अर्धा तास थांबलो मी, अर्धा तास बोललो येतील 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 पेट्रोल घेऊन, म्हणजे टोचन मारायचं होतं. आता अर्धा तास माणूस थांबलोय, कसं माणसाचा मूड खराब होऊन जातो मग पूर्ण. आता आपण आपल्या बुलेटमधनं पेट्रोल काढलं, नईच्या मध्ये टाकलंय आता थोडंसं. बघू जाऊ पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकू. तर आता आपण पेट्रोल वगैरे टाकून निघलेलो आहे आणि आपल्यासोबत एक आपला मित्र पण आहे जयेश. तर जयेशला घ्यायला आलेलो आहे, त्याच्याकडे पण गाडी वगैरे नाही आहे. ठीक आहे, आता जाऊ त्याच्या घराच्या इथं, त्याला घेऊ आणि भेटू. हे बघा, आपण जयेशला पण सोबत घेतलेले आहे. आता अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलेलो आहेत आपण. तर जाऊ मस्त तिकडं, तुम्ही पण बघून खुश असाल. मग काय प्लेस आहे एक नंबर. हे बघा, तर चला जाऊ पुढं आणि भेटू तुम्हाला डायरेक्ट तिकडं. तर हे बघा, आम्ही आता इथं सोनेली गावामध्ये पोहोचलेलो आहेत. आता इकडनं थोडंच पुढं गेलं की मस्त आपल्याला एक प्लेस लागेल, तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
तर हे बघा मित्रांनो, आपण आता इथं पोहोचलेलो आहेत सोनेली Buddha vihar च्या इथं. तर एवढी भारी प्लेस आहे ना, हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा. तर चला जाऊ इकडनं आतमध्ये, मस्त तुम्हाला पण मजा येईल पूर्ण ब्लॉग बघायला. आणि इथं खूप मोठी प्लेस आहे आणि खूप काम पण चालू आहे इथं, ते पण तुम्हाला सांगतो काय वगैरे काम चालू आहे.
ना इथून मस्त फोटो काढेल चांगलं. लग्नाचं वाटतं हाय, आज रात्री आहे लग्न कोणाचं तरी.
तर आता आपण इथं खाली चप्पल वगैरे काढलेली, तर चला जाऊ इकडनं वरती. वरतून बघा कसं दिसतं खाली. तर हे बघा इथं आता आतमध्ये आम्ही दर्शन वगैरे घेतलं, मस्त खूप मस्त व्हिडिओ वगैरे पण तुम्ही बघितले असतील आता. इथं समोर बघा किती मस्त, तेव्हा किती मस्त भगवान गौतम बुद्धांची सर्वात मोठी मूर्ती इथं ठेवलेली आहे आणि एकदम मस्त वाटतं इथं आल्यावर, मन असं एकदम प्रसन्न होऊन जातं. खूप शांत जागा आहे, खूप शांत. तुम्ही पण या तुमच्या फॅमिलीसोबत, मस्त तुम्हाला पण एकदम मस्त वाटेल, रिलॅक्स. तर चला हे बघा तिकडनं असं पूर्ण एकदम मोठा एकदम असा सर्कल बनवलेला आहे. तर हे बघा, आणि आजूबाजूला मस्त खूप सुंदर असे झाडं वगैरे लावलेले आहेत. हे बघा एकदम असं एकदम मस्त वाटतंय. एकच दिवस म्हणजे हप्त्यात नाही एकदा तरी इकडे यायलाच पाहिजे आपण, खूप मस्त वाटतंय. आणि समोरचा व्ह्यू बघा एकदम एवढा भारी वाटतो ना. हे बघा तेव्हा तिकडे क्रिकेट खेळतात पोरं आणि आजूबाजूला बघा.
आणि जयेश पण इकडे शूट करतोय त्याचा. तेव्हा बाहेरून किती मस्त वाटतं. आणि इथं काहीतरी आता फंक्शन वगैरे, लग्न वगैरे असेल, त्याच्यामुळे त्यांचं डेकोरेशन वगैरे चालू आहे इकडं. खूप मोठं मस्त हे इकडे जागा वगैरे. तुम्ही पण तुमचं फंक्शन वगैरे काय असेल, लग्न, साखरपुडा वगैरे, बघा ना किती मोठं आहे. तिकडनं आता मस्त इथं खाली आलेले आहेत. हे बघा समोर किती मोठं आहे. इथं एक काम चालू आहे, ते आता 50 ते 55 फुटा एवढी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मोठी मूर्ती बनवण्यात येणार आहे इथं. आता किती महिने लागतील, किती वर्ष लागतील काय सांगू नाही शकत आपण, पण खूप मस्त होणार आहे. आता इथून एवढे पायऱ्याच बघा ना किती मोठे वाटतात आणि मूर्ती ती किती अजून मोठी वाटेल. हो, इकडं सगळे इथंच झालेले आहेत दर्शन वगैरे घ्यायला. तर आपण पण मस्त इथं घेतलेले आता मस्त एक नंबर. तुम्हाला पण मजा आली असेल. हे बघा इकडं आमचा मित्र भेटलेला आहे छोटासा.
लय लहान आहे रे, थंडीमध्ये काय आलो तिला.
हा ना, थंडी म्हणून असेल. ए कालू,
बाबू येतो, बाबूला सांगू घेऊन जा.
कालू,
हा कुठं कुत्रा पण कुत्री पण दिसत नाही. याची आई बाप कोण आहे का नाही याला?
कालू.
काल घाबरलाय रे तो बिचारा.
तर बघा इथं आतमध्ये पण मस्त इथं ग्रास वगैरे टाकलेली आहे आणि इकडं खूप सारे प्राणी वगैरे पाळलेले आहेत. हो तिकडं हरिण, बदक, गाय, हे बघा इथं मोर, हो इकडं हत्ती आहेत. सगळ्यात बघा तिथं सिंह. हे बघा. तर चला जाऊ आपण इकडं पुढं, जरा हात लावू हत्तीला. हे बघा खूप मस्त वाटतं इथं. आणि इकडं काहीतरी कार्यक्रम पण आहे बघा. हे बघा इथं चप्पल काढून चालू, जरा मस्त वाटते चप्पल काढून चालल्यावर. आणि ऊन पण एवढं आहे ना, म्हणजे असं ऊन म्हणजे गरम लागतच नाही ते ऊन, आणि थंड हवा पण चालू आहे, जरा असं थंड थंड वाटतंय, खूप मस्त वाटतंय बघा. डेकोरेशन वगैरे पण खूप छान केलेलं आहे. तर चला आता आपण इकडनं निघूया सुंदर अशा प्लेसवरनं, एकदम शांत ठिकाणावरनं. तर बघा मागं हा जयेश. तर इथपर्यंत तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच प्रेम देत राहा. चला बाय बाय.